नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डायरेक्ट कापडावरती टू पीसचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. त्यासाठी बघा हा कपडा आहे आणि हे ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर आहे आणि त्यानंतर हे जे मेजरमेंट आहे ते आपल्या गिरायकाचं किंवा क्लायंटचं आहे. तर बघा इथे मेजरमेंट आहेत आणि त्यानंतर हा जो आहे अस्तरचं फॅब्रिक. तर बघा अस्तर कसा ठेवलेला आहे, कसा ठेवायचा, तर अस्तर जे आहे ते चार पदरी आहे. बघा अग डबल फोल्ड आहे. अगोदर दोन पदरीचा कपडा होता तो डबल फोल्ड करून घेतलेला आणि उघडा जो भाग आहे तो समोरच्या साईडला, बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची आहे. तर बघा इथे काय केलेलं आहे, पाठीचा भाग ज्यावेळेस आपण पेपरवरती कटिंग करतो तर अर्धा इंचा कटिंग करून घेतो. त्यासाठी मी ते कपडाच अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे. तर बघा इथे उंची आहे चौदा, चौदामध्ये दीड प्लस केलेला आहे साडेपंधरा. इथे उंचीचं मार्किंग आणि बगलेचं मार्किंग साडेपाच करून घेतलेलं आहे. कंबर आहे तीस, तीसचा अर्ध साडेपंधरा, साडेपंधराचं अर्ध पावणे आठ. इथे पावणे दहाची घडी आलेली आहे. थोडंसं मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे अर्धा इंच. इथे छातीमध्ये थोडंसं अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे, कारण इथे अप्पर चेस्टमध्ये मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण छाती खूप हेवी साईजची असल्यामुळे इथे मला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागलेलं आहे. हेवी म्हणजे डिलिव्हरी झालेलं असल्यामुळे छाती मोठी आहे म्हणून माप थोडंसं जास्त घेतलेलं. आता इथे बघा चार तीनची क्रॉसपट्टी काढणार. सेम या पद्धतीने तुम्हीही काढणार आहेत. नुसतं व्हिडिओ पाहून चालणार नाहीये, तर तुम्हालाही या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचं आहे. तर बघा इथे अडीच इंचाचा गळा घेतलेला, त्यानंतर तीन इंचाचं शोल्डर या पद्धतीने मी इथे घेतलेला आहे. इथेही सेम ते मार्किंग करून घ्यायचं आणि सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला इथे दीड आणि एक असे दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत. इथे सहा इंचाचा नेक डिप्थ आहे, तर सहाचं मार्किंग करायचं. त्यानंतर उभी एक लाईन टाकून सरळ आपल्याला एक बॉक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गळ्याचा आकार देण्यासाठी व्यवस्थित होईल. तर बघा मी इथे गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी इथे बगलेचा आकार देऊन घेत आहे या पद्धतीने.
बॅक आणि फ्रंटच्या दोन्हीही बगल मी ते ड्राफ्ट करून घेतलेल्या आहेत. तर पहा आता आपल्याला घ्यायची आहे कटोरी. तर कटोरी आपण घेणार आहोत साडेपाच इंचाची. साडेपाच इंचाची कटोरी, इथपासून अडीचचं मार्किंग, वरपासून खाली पाच इंचाचं मार्किंग आणि या पद्धतीने सगळे भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे इथे बघा थोडीशी पट्टीच्या मदतीने कटोरी केली तर अशी जाड होते, हाताने एकदम व्यवस्थित येते. तर बघा इथे माझं इथे पूर्ण झालेलं आहे, ड्राफ्टिंग करून जे आहे ते झालेलं आहे. आता कटिंग करत आहे. कटिंग करताना मी चारही पदर इथे कट केलेला आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट. आता इथे बघा मी दीड इंचाची जी बगल होती ती कट करून घेतलेली आहे. उरलेलं फॅब्रिक कट करायचं. इथे दोन्ही गळे एकाच सेंटरवर इथे यावेत त्यासाठी एक नॉच टाकलेला. त्यानंतर बघा आता हा फ्रंटचा गळ्याचा जो कपडा आहे तो मी बाजूला करणार आहे आणि वेगळा करून घेणार आहे, म्हणजे याला जोडलं की आपली बटनपट्टी तयार होते. तर बघा या पद्धतीने आपली बटनपट्टीसाठी कपडा बाजूला केला आणि त्यानंतर क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. नंतर राहिला भाग आपला कटोरी आणि बगलेचा एक साईडचा भाग राहिलेला आहे फ्रंटचा. तर मी इथे कटोरी कट करून घेत आहे अगोदर. त्यानंतर इथे बघा आपल्याला हा पुढचा भाग कट करायचा आहे. बगलेचा जो एक इंचावरचा भाग होता तो आपण इथे कट करून घेऊयात. बघा फ्रंट आपला पूर्ण कटिंग झालेला आहे, बॅकही कटिंग झालेला आहे. तर बॅकची उंची बघा आपण साडेपंधरा घेतलेली, अर्धा इंच कमी पंधरा भरलेली आहे. वरती आणि खाली एक इंच शिलाई मार्जिन जाईल, म्हणजे शिवून पंधरा होईल, चौदा होईल. आता उंची पावणे दहाची घेतलेली गळा उंची. त्यानंतर इथे एक थोडीशी तिरकी अशी लाईन टाकून घेतलेली आहे. गळा जर तुम्हाला पसरट हवा असेल तर या पद्धत तुम्ही पद्धतीने तुम्ही तिरकी लाईन टाकू शकता. हा जो उरलेला कपडा तर बघा हा या पद्धतीने मी फोल्ड करून घेत आहे. कपडा किती फोल्ड करायचा ते बघा. बघा इथे वरचे दोन पदर आणि खालचे दोन पदर या पद्धतीने चार पदरी आहे. बाहीची उंची आहे चार, तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत पाच. याही साईडला पाचचं एक मार्किंग करायचं आणि अडीच इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. आतल्या साईडला दोन इंच सरळ आणि इथे बघा या पद्धतीने एक लाईन मारून एक दीडचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे या पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे. बघा खूप छान असा इथे आकार आलेला आहे. दंडघेर घेणार आहोत. दंडघेर आहे साडेतेरा, साडेतेराच्या अर्ध पावणे सात येतं, तर पावणे सात प्लस दोन म्हणजे आपलं शिलाई मार्जिनही इथे आपण घेऊयात. बघा या पद्धतीने ड्राफ्टिंग करायचं आहे. आता आपण कटिंग करणार आहोत.
हा जो ब्लाऊज आहे डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा आहे, याचं डिझाईनही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला कोणत्या गोष्टी माझ्याकडून हव्या आहेत, कुठे तुमच्याकडून ब्लाऊज चुकतो, किती मापाचा हवा आहे, अशा कुठल्याही तुमच्या समस्या असो त्या मला कमेंटमध्ये कळवा, त्याविषयी मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा कटोरी कशी वाढवायची, खूप वेळ झालेलं आहे दाखवून, तरीही मी इथे डायरेक्ट आता पेपरवरती वाढवून घेतलेली कटोरी कशी आहे बघा. अर्धा इंच खालच्या साईडला वाढवलेला आहे, त्यानंतर इथे दीड इंच वाढवलेला आहे, इथे अडीच इंच, इथे पाव इंच आणि इथे पाव इंच. सेम याच पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवणार आहात, कुठेही चेंजेस करू नका. खूप छान अशी इथे आपली कटोरी बसते. तर बघा या पद्धतीने कपडा फोल्ड करायचा, इथे दीडचं आणि वरती अडीच ते पावणे तीन इंच, हाईट खूप जास्त असल्यामुळे इथे मी पावणे तीनचा टक्स घेतलेला आहे. आता हा जो मार्किंग केलेला कप भाग आहे तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा इथे या पद्धतीने मी हा मार्किंग केलेला भाग फोल्ड केलेला आहे. त्यानंतर काय करायचं बघा, हा फोल्ड केलेला भाग आणि वरचा भाग या पद्धतीने एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. एका कोप कोपरा एकदम व्यवस्थित आला पाहिजे, जर आला नसेल तर पुन्हा ट्राय करून घ्यायचा. एकदम कोपरा जो आहे तो एकदम व्यवस्थित आलेला पाहिजे. बघा आता हे दोन्ही पीस वेगळे केलेले आहेत मी, म्हणजे आपण टू पीस दोन तुकड्यांमधली कटोरी, याला कोणी तुकडा कटोरी म्हणतं, टू पीस कटोरी म्हणतं किंवा आडवा टक्स असलेली कटोरी, तुमच्या हिशोबाने म्हणू शकता. आता हा जो भाग आहे फक्त जिथे आपण टक्सची लाईन होती ती डार्क करून घेतलेली आहे. आता उरलेल्या पिसावरती बघा मी वाढूनही दाखवणार आहे कसं वाढवायचं. तर फक्त कटोरी कशी वाढवायची हे तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे, दाखवलेलं नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यामुळे तुम्हाला क थोड्या वेळेमध्ये किंवा कमी शब्दांमध्ये समजावून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा हाही तुकडा जो आहे वरचा तुकडा कटोरीचा तो वरचा कसा वाढवलेला आहे बघा, वाढवलेलाच आहे अगोदरच, तरीही इथे काय करायचं जशाच तसं ड्राफ्टिंग करून अर्धा इंच वाढवायचं, म्हणजे खालचा भाग आणि वरचा भाग स्टिच करण्यासाठी आपल्याला इथे अर्धा इंचाचा कपडा लागणार आहे, त्यासाठी मी इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. सेम या पद्धतीने वाढवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जशाच तसं कटिंग करून घ्यायचं आहे, कुठेही वेगळे काही चेंजेस करायचे नाहीयेत. तर बघा इथे या पद्धतीने आपलं टू पीस कटोरीचा फर्स्ट वरचा तुकडा कटिंग करून झालेला आहे. आता खालचा कसा करायचा तेही दाखवते. उरलेला हा जो पेपर आहे, कपडा आहे, याच्यामध्ये इथे बघा एक क्रॉस लाईन टाकलेली आहे मी. त्यानंतर इथेही या पद्धतीने क्रॉस लाईन टाकायची आणि हा जो भाग आहे बघा ड्राफ्टिंग करून घ्यायचा राहिलेला होता तर तो मी करून घेते. बघा इथे वरचा कोपरा एकदम सेंटरचा कोपरा आणि खालचा टक्सचा पॉईंट एका लाईनमध्ये आला पाहिजे बघा. आणि उरलेला हा जो भाग आहे तो या पद्धतीने मी ड्राफ्ट करून घेतला आहे. ज्या साईडचा भाग एका लाईनमध्ये आला आहे त्या साईडचा भाग फक्त आपल्याला ड्राफ्ट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा दुसऱ्या साईडचा भाग मी इथे आणलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडचा भाग इथे मी ड्राफ्ट करून घेणार आहे. म्हणजे इथे काय झालेलं आहे, आपला पूर्ण टक्स गायब झालेला आहे. आता स्टिच करताना आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा नाही. आणि त्यानंतर बघा वरती अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे, दोन्ही बाजूने सेंटरनेही आपण अर्धा इंच वाढवू शकतो. अशा प्रकारे मी इथे वाढवून घेतलेलं आहे. आता याचंही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. सेम तुम्हीही या पद्धतीने एकदा कटोरी कटिंग करून पहा, वाढवून पहा, त्यानंतर स्टिच करून बघा आणि स्टिच केल्यानंतर मला कमेंटमध्ये रिप्लाय द्या तुम्हाला ब्लाऊज कसा आलेला आहे. तर कुठल्याही पॅटर्नचा जो ब्लाऊज आहे खूप व्यवस्थित बसतो, फक्त कटिंग व्यवस्थित करून घ्या. अजिबात कटिंगमध्ये काही चुका करू नका. जर चुका झाल्या तर मग आपल्याकडून ब्लाऊज चुकतो. चूक न होऊ देता जर तुम्ही स्टिच केला तर ब्लाऊज चुकत नाही. तर बघा हे पूर्ण भाग मी इथे वेगवेगळे काढून घेतलेले आहेत. बघा बॅक फ्रंट पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. आता अस्तर आणि पीस कटिंग करण्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे तुम्हाला मी कटिंग केल्यानंतर दाखवणार आहे. बघा पूर्ण सगळे भाग मी इथे कट केलेले आहेत. क्रॉसपट्टी, साईड पीस, त्यानंतर टू पीस कटोरीचा खालचा भाग, हा कटोरीचा वरचा भाग, एक्स्ट्राचा उरलेला कपडा आणि इथे बाही कटिंग. बघा या पद्धतीने आपलं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.